आत्मा नमस्ते. आत्मा नमस्ते ऑल ऑफ यू.
आत्मा नमस्ते. आत्मा नमस्ते मॅडम.
तर ब्रह्मांडी ऊर्जा रेकी ही दिव्य ऊर्जा, ही लाईफ फोर्स एनर्जी आणि या ऊर्जेसह आपले जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस दिवसाचा आपला छानसा प्रवास झालेला आहे. नक्कीच या प्रवासामध्ये आपण आतापर्यंत प्रॅक्टिस करत होतो आणि आता हळूहळू आपल्याला ऊर्जा अगदी आयुष्यातील प्रत्येक आपल्याला प्रत्येक ठिकाणी वापरायची आहे, आहे ना? हा, मग तरीही या चाळीस दिवसाच्या प्रशिक्षणाच्या कालावधीमध्ये काय बरं स्वतःला स्वतःमध्ये बदल वाटतो आहे, काय आपण ऊर्जेकडून अनुभव घेतला, तर मोठ्या प्रेमाने शेअर करूया. ओके, चला तर नियती बोलतात. पहिला नंबर नियती, दुसरा नंबर कोणाचाही लागेल.
अ, अ, मॅडम ऍक्च्युली ना माझा साडेसातीचा थर्ड फेज स्टार्ट आहे, चालू आहे. आणि जेव्हापासून साडेसाती माझ्या अ, अ, मला लागलेली आहे तेव्हापासून ना माझे कसलेच काम होत नव्हते आणि टेन्शन माझ्या डोक्यावर कोणीतरी असं बसलेलं आहे असं दिसायचं. आता मॅडम जेव्हापासून मी रेकीमध्ये आली, रेकीला जॉईन झाली, मेडिटेशन केला, तो माझा स- अ, तणाव जे होते ना मॅडम ते सगळं निघून गेलं आणि मी रिलॅक्स झालेली आहे मॅडम. आणि अ, पहिल्यांदा नेगेटिव्हिटी होती, मग कसलेच काम करायचं मन होत नव्हतं. आता इतकी पॉझिटिव्हिटी आली आणि ऍक्टिव्ह झालेली आहे मॅडम मी. रेकीमध्ये हे बदल झालेले आहे माझे.
खूप छान, खूप छान. आपल्याला असं वाटत असते की मला साडेसाती आहे, पण बघा आता एक लक्षात घ्या सगळ्यांनी, नियतीने विषय काढला म्हणून अं, शनिदेव साडेसाती आपले दुश्मन नाही आहे. आपल्याला आपल्या आयुष्याचा लेसन शिकवण्यासाठी आलेले असतात की तुम्हाला योग्य प्रकारे मार्गक्रमण करायचं आहे आणि यश मिळवायचं आहे. जशी आपली परीक्षा असते की नाही,
परीक्षा हो,
हा, आपली परीक्षेमध्ये आपल्या फायद्याची असते की तोट्याची असते परीक्षा आपली?
फायद्याची असते मॅडम.
परीक्षा आपल्या फायद्याची असते, हो ना? तेव्हाच आपण पुढच्या पुढच्या क्लासमध्ये, पुढच्या वर्गामध्ये जातो की नाही?
हो.
हा हा, मग त्याला आपण निगेटिव्ह समजतो का? नाही. जर काय तुम्ही योग्य प्रकारे तुमच्या सगळ्या गोष्टी आहेत तर तुम्ही अधिक जास्त प्रगती करणार.
नाही. हो.
तुमच्या प्रगतीसाठीच नेहमी तुमच्या आयुष्यामध्ये साडेसाती असते, एवढं कायम लक्षात ठेवावं. आपण साडेसातीला घाबरतो, आणि त्याबद्दल अनेक नकारात्मक विचार आहेत निर्माण झालेले, म्हणून जास्त त्याचा त्रास होतो. मात्र रेकीसोबत जोडल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी सहज होतात. हो ना नियती?
Yes madam.
हं.
आता पूर्णपणे पॉझिटिव्ह झालेली आहे मॅडम आणि तणाव जो होता तो पण गेला आहे माझ्यावर. आणि मॅडम मला स्लिप डिस्क पण झालेली होती फर्स्ट फेजमध्ये आणि अ, सकाळी उठायला अ, त्रास होता मला मॉर्निंगमध्ये. झोप रात्री झोपली की सकाळी उठायला होत नव्हता. आता तो म- मला अ, मी पाच वाजताच उठते मॅडम आता.
खूप छान. हं. आणि रोज मेकअप करावंसं वाटते, हो ना नियती?
हो हो. पहिले असे म- अ, म्हणजे टेन्शन होते आणि काहीच नको असं वाटायचं.
ते
त्याच्या पहिले मी अप टू डेट राहायची साडेसातीच्या पहिल्यांदा. मग जेव्हापासून साडेसाती आला, एक एक त्रास आला लाईफमध्ये, ते लाईफ चेंज झालं झाले मॅडम.
हं.
पाच आता सिक्स इयर्स झाले. आता आता परत सारखं व्हायला लागलं.
लवकरच होईल, पटकन छान आयुष्य होणार आहे. हं?
हो.
खूप सुंदर. अच्छा, स्लिप डिस्कचा त्रास पूर्णपणे बसलाच नियती?
हो, आता पूर्णपणे बसला.
खूप छान. खूप छान. स्वतःवरचं प्रेम वाढलं?
हो.
खूप जास्त.
हो. Yes madam.
खूप सुंदर. बहुत बढिया. आनंदी आनंद सर्वीकडे. असेच मस्त राहा, आनंदी राहा, खुश राहा आणि दिवसेंदिवस प्रगती करत राहा.
Thank you.
हं?
Thank you मॅडम.
खूप छान. नियती, तुम्ही कुठून आहात?
धन्यवाद मॅडम. गोवा, गोव्यामधून मॅडम.
ओके. छान. खूप धन्यवाद. नेक्स्ट. ओके, सुनीताला बोलायचंय. माईक सुरू करा सुनीता ताई.
आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते.
मी मी स्वतः अ, रेकीला जॉईन झाली तेव्हापासून माझ्या मी ऊर्जावान झाली आणि अ, माझी कंबरदुखी आणि पाठदुखी होती ती पूर्णतः म्हणजे आता मेडिटेशन करून तीन चार मेडिटेशननीच मला फरक जाणवला. आणि मी तुळशीला जशी रेकी देते तशी ती डोलते आणि असे प्रसन्न वाटतं एकदम असं, ती जशी काही माझ्याशी म्हणजे असं हे करते डोल, म्हणजे खूप असं छान वाटतं, असं रिस्पॉन्स देते समोरून असं. आणि माझ्या नातेसंबंधात देखील सुधारणा आल्या आहेत म्हणजे अशा. आणि मी खूप म्हणजे अडकलेली माझी जी कामं होती म्हणजे अशी खूप दिवस मी त्या गाडीला बघत पण नव्हती, पाच महिने झाले तशीच एका जागेवर होती. आणि बाजूला गॅरेज असून सुद्धा मी त्या गाडीकडे बघत पण नव्हती. ती गाडी मी रिपेअरिंग केली, सर्व्हिसिंग केली आणि आता नेते म्हणजे बाहेर, असं म्हणजे बाहेर पडते असं. मग किती दिवस चार पाच महिने ती एकाच जागेवर होती आणि माझं मनच करत नव्हतं तिच्याजवळ जावं, तिला स्टार्ट करावं किंवा काय असं. असं म्हणजे तो एक फरक मला जाणवला की मी तिला रेकी दिली किंवा असं. आणि किती दिवस माझी पाच सहा महिने झाले की मी सोनोग्राफी मला करायची होती की काय माझे फायब्रॉइड वाढलेत का असे किंवा काय असं, कारण मला पेन होत होतं पिरियड्सच्या टायमात असं. तेव्हा असं खूप असं जाणवायचं की काहीतरी आहे आपल्याला, म्हणजे काहीतरी आहे, काहीतरी आपल्या ह्याच्यात. मी करायला कधी गेली नाही सोनोग्राफी, तसंच टाळत होती. पण जसं आठवडा झाला तर मी पटकन ती हे घेतली की जाऊ आपण करून बघूया सोनोग्राफी वगैरे. पण त्या फायब्रॉइडच्या हे पण एकदम नॉर्मल, म्हणजे काही म्हणजे त्याची साईज वगैरे वाढली नव्हती. त्याच्या अगोदर मी मेडिटेशन करूनच गेलेली म्हणजे असं. आणि बाकी देखील सूज वगैरे काही नव्हती म्हणजे असं. म्हणजे मला माझ्या मनात जी भीती होती ती पूर्णतः कमी झाली असं, म्हणजे ते मनातली भीती निघून गेली असं, असा मला फरक पडला असा. त्यामुळे मी रेकीचे धन्यवाद देते आणि मंजुश्री ताई तुमचे देखील धन्यवाद.
नवं चैतन्य स्वतःमध्ये निर्माण झालं असं म्हणा ना सुनीताताई,
निर्माण झालं. हो हो हो, नक्की.
आहे ना?
हम्म.
येस. की कुठेतरी ती गाडी पडलेली आहे म्हणजे ना कुठेतरी नैराश्य आलं होतं आयुष्यावर, अ, जे मळप साचलं होतं ते स्वच्छ झालं आणि आता मस्त छान राहा, आनंदी राहा आणि असेच राहा, मेडिटेशन करत राहा.
हम्म. हम्म. हो नक्की.
आपल्याला काहीच नसतं, ह्या सगळ्या मनाच्या अवस्था असतात आपल्या, ह्या हळूहळू येत असतात.
हम्म.
कधी तो वेळ असतो मेनोपॉजचा, कधी काही असते, होतेच आहे. ओके, पण मेडिटेशन सुरू केलं की काहीच नाही राहत ना, त्या गाठी राहत ना काही राहत, सगळं असल्याही ना तर निघून जातात.
हम्म.
कित्येक जणांच्या निघाल्या.
हम्म.
ओके, हा, खूप सुंदर.
सगळं नॉर्मल आहे असं ते त्या सगळं.
Thank you म्हणा युनिव्हर्सला.
Thank you, thank you universe, thank you,
<laughs> खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. Thank you, thank you, thank you.
thank you, thank you.